नमस्कार, मी प्रशांत गडगे Vicharmanthan न्यूजमध्ये तुमचं स्वागत करत आहोत. प्रेक्षकांनो, आज आपण शहापूर तालुक्यातील आसनगाव -वासिंद -कसारा या ठिकाणी नॅशनल हायवेकडून जी मोठमोठी उड्डाणपुलांची कामं सुरू आहेत त्या कामांच्या दर्जाबद्दल आपण बोलणार आहोत. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून आसनगाव, वासिंद आणि कसारा या ठिकाणी नॅशनल हायवेने काही महत्त्वाच्या ठिकाणी अंडरपास दिले नव्हते. त्यामुळे आसनगाव, वासिंद या ठिकाणी वारंवार अपघात होत होते. त्यात निष्पाप नागरिकांचा, प्रवाशांचा बळी जात होता. यासाठी मग आसनगाव असो, वासिंद असो, या परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा अनेक आंदोलनं केली आणि त्यानंतर महामार्ग प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी आसनगाव, वासिंद आणि कसारा या ठिकाणी अंडरपासची कामं सुरू केली. खरं पाहिलं तर ही कामं ज्या वेळेला मुंबई नाशिक महामार्ग सुरुवात सुरुवात झाली त्याच वेळी होणे गरजेचं होतं, परंतु गावातल्या काही पुढाऱ्यांनी थोडीशी चिरीमिरी घेऊन या या ठिकाणी आम्हाला अंडरपास नको अशा आशयाचे पत्र दिले आणि त्यामुळं त्यावेळी जो मुंबई नाशिक महामार्गाचं बांधकाम करणारा ठेकेदार होता त्याचं फावलं आणि त्यांनी हे अंडरपास त्यावेळी मंजूर केले नाही. अखेर लोकरेट्यापुढे नॅशनल हायवेला माघार घ्यावी लागली आणि आसनगाव, कसारा आणि वासिंद या ठिकाणी महामार्गावर अंडरपास सुरू करण्यासाठी काम सुरू करण्यात आलं. परंतु कसारा म्हणा, आसनगाव म्हणा आणि वासिंद म्हणा या तिन्ही अंडरपासची कामं जर तुम्ही स्वतः तिथं जाऊन पाहिली तर खरोखर ती चांगल्या दर्जाची झालेत का असा प्रश्न आज सर्वसामान्य नागरिकाला आणि प्रवाशांना पडलेला आहे. आसनगाव आणि वासिंद हे दोन जी अंडरपासची कामं आहेत ही एवढी बोगस झालेली आहेत का त्या ब्रिजला, तिथे बांधण्यात येणाऱ्या पुलांना ही लाईन आणि लेवलचा पत्ताच नाही. कुठं जे मोठे मोठे गर्डर्स आणले तेही जुन्या निकृष्ट क्वालिटीचे आहेत. त्याच्यानंतर मातीचा भराव करण्यात आला, तो भरावही हे निकृष्ट दर्जाचा आहे. आणि नंतर जी कामं केली कठड्यांची वगैरे, ही सगळी तुम्ही जर बघितली तर तुम्हाला एकदम अतिशय निकृष्ट अशा दर्जाची कामं, म्हणजे एक शाळेतला पोरगा सुद्धा सांगू शकतो की ही कामं कुठल्या दर्जाची झालेली आहेत, किती हीन दर्जाची झालेली आहेत. परंतु नॅशनल हायवेचे मोठे मोठे जे इंजिनियर आहेत, लाख लाख रुपये पगार घेतात आणि त्यांना या साध्या गोष्टी कळत नसतील तर खरोखर म्हणजे नॅशनल हायवे प्र प्रशासनाला खरोखर हास्यास्पद ही कृती आहे त्यांची. कारण आसनगाव ब्रिजचा आता दोन्ही साईडला जे सर्व्हिस रोड बनवलेले आहेत त्या दिवशी आम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन आलो आणि त्या ठिकाणची पाहणी केली तर हॉटेल परिवार गार्डन पासून जो सर्व्हिस रोड दिलेला आहे हा पूर्णपणे उखडलेला आहे. आत्ता दोन महिन्यापूर्वी आम्ही विचारमंथनच्या माध्यमातून त्याची बातमी आम्ही जनतेसमोर आणली होती, तरीही त्या ठेकेदाराला काही सद्बुद्धी झाली नाही. त्याने नंतर पुन्हा काम चालू ठेवलं आणि त्याच दर्जाचं काम, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या आसनगाव ब्रिजला केलेलं आहे. त्याच्यामुळे या पहिल्याच पावसात तो सर्व्हिस रोड सगळा वाहून गेलेला आहे. त्या सर्व्हिस रोडला जी कठडे बसवण्याची हे होती, त्या कामामध्ये तरतूद असेल, ते कठडेही अतिशय निकृष्ट दर्जाचे बसवलेले आहेत. का साध्या सायकलनी जर त्यांना धडक दिली तरी ते कठडे पडतील अशा हिशोबाचे कठडे, एवढ्या खराब क्वालिटीचे कठडे त्या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. आणि त्या लोखंडाचे एकदम शून्य क्वालिटीचा जो लोखंड असतो एकदम हलका वजनाचा, अशा ते कठाडे बसवलेले आहेत. राहिला विषय गट गटारांची झाकणं, गटारांची कामं हे आ अजूनही अपूर्ण स्थितीत त्या ठेकेदारांनी सोडलेले आहेत. पण नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना जे त्या कामावर देखरेख करत आहेत त्यांना अजूनही हे त्याचं काही भान आलेलं नाही. हे नंतर जो पुलावरचा रस्ता बनवलेला आहे प्रामुख्याने आसनगाव महामार्गावरचा, जेव्हा पूल सुरू होतो तेव्हा गाडी अक्षरशः व्हायब्रेट होते. आपल्याला असं वाटतं का आपण कुठल्या जहाजात बसलोय का कुठल्या पाण्यावरच्या एखाद्या जहाजात बसलोय आणि मोठी लाट आलेली आहे आणि हिंदोळे घेतोय, त्या अर्थाचा रोड तिथं अतिशय निकृष्ट असा वरचा रोड बसवलेला रोड बनवलेला आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आता पहिल्याच पावसात त्या ब्रिजवरही मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. तीच परिस्थिती वासिंद अंडरपासची आहे, तिथंही तोच प्रकार चालू आहे. तिथंही अतिशय निकृष्ट दर्जाचं काम हे सुरू आहे. त्यानंतर कसाऱ्याचा झाला, त्या ठिकाणीही आता आता मध्ये मध्येही एक आंदोलन करण्याचा इशारा दिला होता, तिथेही त्या ठेकेदारांनी अतिशय निकृष्ट दर्जाची कामं ही केलेली आहेत. शहापूर तालुक्यात मला वाटतंय हा शहापूर तालुका आहे जो एवढा शोषिक आहे का इथं रस्त्यांची कामं झेडपीच्या रस्त्यांची कामं बोगस होत आहेत, इथं प पंचायत समितीच्या रस्त्यांची कामं बोगस होत आहेत, इथं पी डब्ल्यू डीच्या रस्त्यांची किंवा कुठलीही जी बांधकामं होत आहेत ती सगळी बोगस सुरू असतानाही इथल्या जनतेमध्ये कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया नाही. आता जर आपण जवळचंच उदाहरण बघायला गेलो, जो शहापूर सापगाव आणि मुरबाड रस्ता आहे, गेली सात वर्ष एम एस आर डी सीचा मार्फत हे हा रस्त्याचं बांधकाम चालू आहे, पण गेली सात वर्ष या रस्त्यावर चं काम अजून परत पूर्ण होऊ शकलं नाही. आजही गेल्या सा-, सात वर्षापासून आजही त्या रस्त्यावर पाऊस पडला का चिखल आणि हे खड्ड्यांचा मोठा मोठा मोठे मोठे खड्डे पडत आहेत, लोकं, अ, त्रासलेली आहेत. वेळोवेळी या विषयावर इथल्या लोकप्रतिनिधींना कळवलं जातंय, इथल्या अधिकाऱ्यांना कळवलं जातंय, परंतु कोणत्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी शासनाकडून प्रशासनाकडून होत नाही. त्यामुळे मला वाटतंय का खरोखर शासनाने या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे आणि जर हे जर प्रकार असेच चालू राहिले तर प्रचंड भ्रष्टाचार या ठिकाणी माजू शकतो आणि कालांतराने एक मोठ्या आंदोलनाला या ठिकाणी शासनाला सामोरे जावे लागेल असे वाटते. तर मित्रांनो, आजच्या या भागात एवढ्यावरच थांबतो. भेटूया पुढच्या भागात. Vicharmanthan news, Prashant Gadge.